देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त Amravati मध्ये राष्ट्रीय कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. त्यामध्ये बघितलं तर पुष्प प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. 18 कॅटेगरीमध्ये साधारणतः 2500पेक्षा जास्त कुंड्या ज्या आहे त्या ठिकाणी आहे. एकंदरीत बघितलं तर शेवंती असेल, गेलाडी असेल, लिली असेल, थुजा असेल, रुक्मिणी असेल, अशा प्रकारच्या विविध प्रकारचे जे फुलं आहे ते फुलं या ठिकाणी आहे. <clears throat> एकंदरीत बघितलं या ठिकाणी हँगिंग बॅस्केटसुद्धा आहे, ज्यामध्ये शोभिवंत जे झाडं असतील ते सुद्धा आहे. घराला सुशोभित करणारे हँगिंग बॅस्केटसुद्धा या ठिकाणी लावलेले आहे. एकंदरीत बघितलं या ठिकाणी जे कॅक्टस असतील, सोबतच मोठ्या वृक्षांची छोटी जी प्रतिकृती जी आहे ती जी आहे या ठिकाणी साकारलेली आहे. अशा अनेक प्रकारच्या विविध प्रजातीचे जे फुलं असतील ते सुद्धा आहे. आता जो सीझन आहे तो शेवंतीचा आहे. शेवंतीच्या विविध जे रंगांची जी फुलं आहे ती फुलं या ठिकाणी आहे आणि याला पाहण्यासाठी साधारणतः जिल्ह्यातून नव्हे तर राज्यातून लाखो लोक जे आहेत दररोज या ठिकाणी येत आहेत. आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत या ठिकाणच्या प्रभारी मॅडम आहेत. ताई, काय सांगाल, किती प्रकारची फुलं आहेत, किती लोकांनी भेट दिली?
जवळपास इथे 18 कॅटेगरीज आहेत आणि 2500 कुंड्यांचा समावेश केलेला आहे आपण या पुष्पप्रदर्शनीमध्ये. आणि त्यातल्या त्यात पुष्पप्रदर्शनीमध्ये शेवंती आहे, सीझनल्स आहेत, जे हंगामी फुलं म्हणतो आपण त्यांना, ते आहेत, गुलाब आहेत, पेरेनियल फ्लावरिंग plants आहेत, त्याच्याबरोबर शेड लविंग प्लांटसुद्धा आहेत, म्हणजे ज्याला आपण इंडोर्स म्हणतो, आउटडोअर म्हणजे सन लविंग प्लांट पण आहेत, बोन्सायचा ग्रुप आहे, कॅक्टस सक्युलंटचा ग्रुप आहे, नंतर हँगिंग plants आहेत. त्याच्या व्यतिरिक्त स्पेशल डिस्प्लेमध्ये आपण टेरेरियम घेतलेलं आहे, लँडस्केपिंग घेतलेलं आहे, जे छोट्या प्रमाणात आपण मिनी गार्डन्स म्हणतो त्याचा इन्क्लुडेशन केलेलं आहे. Cut flower, flower arrangement, dry arrangement यासारख्या अनेक कॅटेगरीज इथे आहेत आणि शेकडो लोकांनी याच्यामध्ये पार्टिसिपेशन केलेलं आहे. आणि गार्डन लवर्स जे आहेत या पुष्पप्रदर्शनीला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत आणि त्याचं अतिशय काय म्हणाल त्याला की भरभरून कौतुक करत आहेत.
एकंदरीत बघितलं तर आता या पुष्प प्रदर्शनीला सर्व जे लोक आहेत, नवीन तरुण पिढीची जे तरुणी असतील, तरुण असतील, हे सुद्धा या ठिकाणी भेट घेत आहे आणि नवनवीन जातीच्या जे फुलांची असेल किंवा झाडांची असेल याची माहिती घेत आहेत. Amar Ghatare, Saam TV, Amravati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.